ऐक,
बरं का, हे काय ग- अं, काय झालं त्या दिवशी गेला गडी गावात बरं का त्यांच्या.
त्या गाडीत ऑइल टाक.
United Kingdom kingdom
kingdom.
kingdom kingdom.
मी नाही मी नाही मी नाही.
आमच्याकडे व्याजाने पैसा मिळेल.
नाही.
आमच्याकडे होलसेल दरात, होलसेल दरात मिळेल.
युनायटेड किंगडमचं ऑइल भेटेल ना?
युनायटेड त्याच्यात भरून मिळेल, भरून. आम्ही बाटल्यात नाही देत, आम्ही त्याच्यात भरून देत.
किंगडम मध्ये भरून भेटेल या.
आणि ते पण रिसायकल होईल.
Free cycle.
हम्म.
Oh no, matter झाला आहे ना.
हम्म. हम्म.
अरे सुधरा रे सुधरा, अभ्यास करा.
आपले हा, ऐक.
आमच्या प्रश्न आमच्या प्रश्न.
आज आपल्याला पेपर आहे थोडक्यात.
हां हां.
पेपरचा सब्जेक्ट सांगा मला.
A C software engineering.
Software engineering.
S C म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग होतं.
तो कधी माहीत झाला तुम्हाला?
ते आम्हाला ना काल काल आज कॉपी आणायच्या होत्या ना म्हणून
येड्या बाबा, सेकंड इयर होते.
Second
second year होते, सेकंड इयर. एस सी म्हणजे
तुमचा कोणचा आहे रे बाळा?
उद्या कसला पेपर?
इलेक्ट्रिकल नाही तू?
कॉपी काढ, कॉपी काढ, कॉपी काढ ना.
इलेक्ट्रिकल. बघ आता हे काय दिवस आले.
कोणता आहे पेपर?
आमचा पेपर त्याच्या विषय नाही.
विषयाचं पान फाडून टाकलं का?
आहे पेपर आहे. कोणता आहे?
कोणता तरी आहे पण आहे.
बेलला फोटो
बस ना.
याचा एक दिवस.
उद्या काय पेपर आहे जाऊ.
उद्या टाइम टेबल पाहावा लागेल. विषय पाहतो नंतर.
उद्या उद्या पेपर आहे, परवा दिवशी सुट्टी आहे ना?
त्याला टाइम टेबल पाठवलेलं आहे, तो बघून आलतोय.
ते काय जसं ते सर्व मीच बघत आहे.
कोणते सर्व होते ते कुठं?
तुम्हाला शिकवायला ब्लॉग मध्ये तुमच्या
ते आपल्या रील मध्ये आपल्या
हा हा हो हो हो.
येणार नाही.
अर्ध्याचे डोळा अर्धाच होते ते परत मग.
You know oh no.
सरांना विषय माहित नाही आलं.
Sir नाही काय आता काय सांगायचे.
ते काय झालं, पॅटर्न बदलला ना.
त्याच्यामुळे.
पॅटर्न बदलला आहे का नाही?
नाही रे, नाही पॅटर्न नाही, वर्ष बदललं, सेकंड इयर आलं ना.
मग
सेकंड इयर आलं.
मी काय म्हणणार, टेम्पररी होते एक महिन्यापर्यंत.
फर्स्ट इयरला कसा पास झाला तू? फर्स्ट इयरला पास कसा झाला?
एक महिनापर्यंत म्हातारा शिकवायला.
हा, फर्स्ट इयर शिकवलं ना.
फर्स्ट इयरला शिकवलं का? का फर्स्ट इयरला एक विषय का टॉपिक सांग ना मला.
फर्स्ट इयर किती महिन्याचा
अं, नाही, फर्स्ट इयर शिकवलं, सेकंड इयरला शिकवतोय.
पण तू अं, काय जवारीला पाणी भरत होता आहे का नाही?
गांजाला.
काय रे?
गांजा.
अय, येतील पोलीस घरी.
जाऊ द्या.
नाही, ते लायसन काढून गांजा लावलं.
कट करावं लागेल मला.
डोंगराला तेच येते.
लय लय जनावर मेले असतील.
जाळ चालू आहे का? कस काय?
सकाळी, दुपारी, सकाळी पेटवलं कोणतरी.
पक्ष
परत लोकायला बाबा.
काय ते काय
अरे पक्षी लय मेले असतील तुझं.
आणि श्याम अजून श्यामा घालत नाही.
अंडे वगैरे पक्ष्यांचे,
काय मिळालं तुषा?
काय त्या डोंगरावर
पक्षी, अंडे, हरणाचे पिल्ल.
ते घेत ना फायर एक्सटिंग माणसं नाही तिथं.
गवत.
गहू झाडाला का?
जाऊच तर फक्त असं एवढं असं होतं जाळी तो फक्त अख्खा डोंगर काळा.
डोंगर.
ह्यो पाहिलं समोरचा कसं झालं?
तेच ना मग.
तो नाही.
हे ते नाही कांदे पाठा समोर.
शेवंती केवढी झाली आता तुमची शेवंती?
होईन चालू.
चालू त्या लग्नाला येईन का?
अन्न
आपण शेवट बागेत जाऊ शेवट.
डायरेक्ट.
एक फुल.
लग्न शेवटच्या बागेत करू. कॉपीराईट नाही.
आता घालच तुझी.
कॉपी केस कशी पडती तशी कॉपीराईट पडत.
कॉपी नाही करायचं लोकांचं बावळटन.
गाणं.
नाही बनवत. काही नाही, याची बी जी एम आहे, तिची बी जी एम मिक्स करायची झाली ओके मध्ये असं.
मला.
कसं झालं मध्ये? ओके माहीत झालं का?
काय बोलायला आहे तुम्हाला?
ओके माहीत झालं का तू सांग मला.
काय बोलायला आहे तुम्हाला?
कॅमेराला हात नको लावू, पैसे भेटणार आहे आपल्याला.
काय फेकून देईन.
नको नको, तीस हजार.
पचास तोला.
खोटं सांगितलं बरं का, निम्मे सांगितले पोरानं साठ हजाराचं याचं नाही ना.
काय साठ हजाराचा ना?
PGR TV आम्ही.
अरे मागच्या ब्लॉग मध्ये तीस हजाराचं पस्तीस हजाराचं म्हणला होता, आता साठ वर गेलाय, लाज वाटू दे.
थोड्या दिवसांनी एक लाख हवी.
किंमत वाढत चालली.
हो हो.
ए PGR TV.
काय प्रतीक,
ते सुरू.
काय काय चालू आहे तुमच्या लाईफ मध्ये?
अवघड किती झालं? अरे लेक्चर
आज काय
काय पेपर आहे आज?
उठायला
पेपर काय आहे आज?
आज काय सर?
पेपर कशा महाराज? पेपर काय कसा जाईल?
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
व्हिडिओ चालू आहे म्हणून ते.
पेपर काय आज?
पेपर कसला?
कशाला आहे ते? कशाला आहे? होय.
इंजिनिअरिंगला आलंच काय आला?
ओ इकडे ना तुम्ही. पेपर कायच आहे आज? ओ ओ प्रतीक.
पेपर काय आहे?
या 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 याला घ्या, याला घ्या, याला चंपा.
नको रे कॉलेज.
कशी गोष्ट वरून
काय अय बाई बस, मनातलं वाल्ला मनातलं वाल्ला.
माहिती गर्ल्स हॉस्टेल आणावं लागत होती.
लय वाईट विचार नाही तुमची सर.
नॉ नॉटेपणा झालेला आहे सगळा.
त्याची गाणं आपल्याला फॅनच नाही वर.
तो नाही होऊन देत मला टेन्शन घेऊ.
काय अनिकेत?
हाय काय अनिकेत?
अनिकेत.
अनिकेत.
दोशाची घेऊ, दोशाची घेऊ सर.
नको यांचा नको, हे माहीत चौघाल ते. अय, बस तो सांगितलं.
ते आता वाचलं म्हणून माहिती ध्यानात आलं.
हो का?
आता बघून वाच.
अरे वा वा वा.
नाही माहिती, असं चाललं. आणि पुणे युनिव्हर्सिटीचा पेपर आहे, पुणे युनिव्हर्सिटी, पुणे युनिव्हर्सिटी.
बस का?
मग त्या पोरीच्या मागे तू काय करीत होता त्या दिवशी?
कोणत्या पण?
अं, त्या दिवशी नाही का कॉलेज मध्ये हिंडत होता?
हा, ते ते दिसत नाही ते नीट. आम्ही नाही ते जावरे तर जावरे जावरे
तू कोणत्या श्रुतीचा फोटो दाखव.
आम्ही नाही त्याला.
नालायक जावरे. मी नाही, मी नाही.
कोणत्या बरं सांग इकडे.
अय, मी नाही, मला काय धरतो?
तो घ्या फोटो दाखव ना एकदा परत.
काय?
आता दाखव.
आपल्याला माहित होतं, श्रुती भेटी आपल्याला ना आतमध्ये श्रुती भेटी.
श्रुतीचा फोटो दाखव ना एकदा. आता होता फोटो.
ब्लॉक काढायचा.
माहिती का?